खोडवा ज्यावेळेस आपला ऊस तुटून जातोय आणि ऊस तुटून गेल्याच्या नंतर आपल्या सगळ्या एक शेतकऱ्यासमोर प्रश्न असतोय किंवा खोडव्या ऊसाचं उत्पन्न झाल्याच्या नंतर मग आता ह्याचं मोडून ह्याच्यामध्ये गहू उत्पन्न केलं पाहिजे का बाजरी केली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या घरच्या शेतामध्ये आलेलो होतो आणि घरच्या शेतावर आपण बाजरीचं उत्पन्न केलेलं आहे. तर अगोदर ह्याच्यामध्ये ऊस होता आणि हे सगळा ऊस आपण रोटर मारलं दुहेरी, ते रोटर मारून ऊस मोडला आणि ऊस मोडून आपण ही बाजरी केली आहे. तर बाजरी करण्यासाठी आपण काय काय केलं हे मी एकदा तुम्हाला सगळ्याला सांगतो. बाजरी पेरण्यासाठी रोटर मारल्याच्या नंतर आपण जे आपलं सारा यंत्र आहे, ह्या सारा यंत्राने फडकी पाडून घेतली, सारं पाडले फडकी पाडली, ते आपण एक 4 फुटाची फडकी पाडून घेतली आणि 4 फुटाची फडकी पाडल्याच्या नंतर आपण त्याला त्याच्यामध्ये डायरेक्ट बाजरी जी आपली ही बाजरीचं बियाणं आणलं, महोदयाचं केसाळ बाजरी ही, आणि ते बियाणं घेऊन आपण ते शिपलं डायरेक्ट, पेरणी केलेली नाही. पेरणी केल्याच्या नंतर बरोबर तासच तास उगत येतं आणि जराशी संख्या माझ्या अंदाजाने जरा संख्या जरा उगण्याची ह्याची जरा कमी होती. तर मग आम्ही काय करीत असतो, बाजरी शिपीत असतो. तर मग अशी हाताने बाजरी शिपली आणि त्याच्यासोबत खत पण शिपलं आणि ही बाजरी आपण इथं आलेली आहे. तर बाजरी उगल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये तणनाशकचा पण वापर केला. मी तुम्हाला मागं जर जाऊन बघितलं तुम्ही तर त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल माझे व्हिडिओ, मी तणनाशकचे रिझल्ट कसे आले, फवारणी कधी केली ती, ह्याचे पण मी व्हिडिओ तयार केले आहेत. तर मित्रांनो बघा, ही बाजरी एकदम भारी आली. जवळपास 2.5-2.75 एकरचा आपला हे प्लॉट आहे आणि महोदयाची केसाळ बाजरी 3 बॅग आपण आणल्या होत्या, 400-450 रुपयाला आपल्याला बॅग मिळाली होती. तर ह्या 3 बॅग आणून आपण ह्याच्यामध्ये शिपल्या. तर आज रोजी एकदम चांगल्या प्रकारे ह्याचं पीक मला दिसायला लागलंय. आपण जर बघितलं तर सगळे आता दाणे भरलेले आहेत आणि दाणे भरल्यामुळं कणीस पण एकदम चांगलं गच्च भरलेलं आहे, म्हणजे टणक कणीस दिसायला लागलंय आणि प्रत्येक दाणे भरले आहेत प्रत्येक ह्याच्यात. बघा हे बघा, एकदम मस्तपैकी दाणे भरले आहेत आणि ठोकर अशी बाजरी वाटायली. आता एक 8-10 दिवसात आपण ही बाजरी काढणार आहे. तर बघा एकदम कशी भारी बाजरी तयार झाली. आणि मित्रांनो, आपण जर पावसाळ्यामध्ये जर बाजरी केली तर त्या दिवसात पाऊस येण्याची शक्यता आहे आणि पावसाने जर हे कणसं जर भिजले तर मग इतकी शायनिंग ह्या बाजरीला राहत नाही. त्या दिवसातली बाजरी जरा वेगळी दिसते. पण हे आता उन्हाळ्यात ही बाजरी पेरतो आपण, तर उन्हाळ्यात बाजरी पेरल्यामुळं ह्याला शायनिंग बघा एकदम किती भारी आहे आणि दाणे पण एकदम टोपर येतं. आणि मागच्या वर्षी आम्ही ही महोदयाची बाजरी पेरली होती, खायला पण एकदम चवदार लागते, त्याच्यामुळं केसाळ बाजरी आहे. जास्त पक्षी जास्त ताण देत नाहीत, खातेत पण जरा एवढं नाही. आता हे बघा काही काही कणसं खाल्लेत त्यांनी, हे असे काही कणसं खाल्लेत, पण काहीच कणसं खाल्लेत, काही काही कणसाला खाल्ल्याला सुद्धा नाही. ह्याला जरा कमी केस होते, ह्याला जरा जास्त केस होते, तर हे एवढे खाल्ले नाहीत, पण शेंडे शेंडे खाल्लेत त्यांनी. तर शेतकरी मित्रांनो, आणि पक्ष्यांनी खाल्लं पण पाहिजे थोडंफार, म्हणजे काय उत्पन्न काही एवढं काही कमी होत नसतं त्यांनी.
तर महोदयाची केसाळ बाजरी आहे आणि ऊसाचं पीक मोडून जर कोणाला जर करायचे असेल तर नक्कीच तुम्ही हे करू शकता. जवळपास एक 5 ते 6 पाणी लागले आणि एक वेळेस 20-20-13 हे खत पहिल्या सुरुवातीला आपण टाकलं होतं आणि दुसऱ्या वेळेस 10-26 एक पोतं टाकलं आणि युरिया एक वेळेस टाकला. परत ह्याच्यावर नॅनो युरिया, नॅनो DAP ह्याची पण आपण ड्रोननी फवारणी घेतली. तर एकदम चांगले बेस्ट रिझल्ट वाटले. आणि नॅनो युरिया, नॅनो DAP हे वापरत असताना त्यासोबत आपण एक कीटकनाशक क्लोरो पण वापरलं होतं. त्याच्यामुळं एक अंदाज तरी असा वाटतोय किंवा ह्या बाजरीमध्ये आपलं अंग खाजवणार नाही, कारण की आळी आपली ह्याच्यावरची मेलेली राहील आणि आपलं अंग खाजवणार नाही. अंग तर खाजवणच आहे बाजरीनी, पण थोडंफार आळी नसल्यामुळं अंग हे कमी खाजवणं. तर शेतकरी मित्रांनो बघा, ही एकदम भारी बाजरी आली. जर कोणाला जर ऊस गेल्याच्या नंतर जर बाजरीचं पीक जर करायचं असेल तर एकदम चांगला पर्याय. गहू जर लेट होत असेल तुम्हाला तर बाजरीचं पीक एकदम चांगलं आहे. जर पाणी जर तुमच्याकडं असेल तर 5 ते 6 पाणी लागलेत, उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं शेवटला एक पाणी जरा शिल्लक लागलं, पण 5 ते 6 पाण्यात बाजरी आपली येऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे. ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबून घंटीच्या चिन्हाला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.